लग्न हा प्रत्येकाच्या आयुष्यातील महत्त्वाचा क्षण असतो. तो क्षण अस्मरणीय होण्याकरता प्रत्येकजण कोशिश आणि प्रयत्न करत असतात. दरम्यान सोशल मीडियावर viral होणारा एक व्हिडिओ याला अपवाद ठरला आहे. या व्हिडिओमध्ये नवरीनं असं काही केलं आहे की लग्नातील हा क्षण तिच्या कायम स्मरणात राहील. सोबतच हा प्रसंग इतरांच्या चर्चेचा विषय ठरला. सध्या सोशल मीडियावर राजस्थानातील एका लग्नाचा व्हिडिओ तुफान viral होतोय. या व्हिडिओमध्ये सोशल मीडियावर एकच हास्यकल्लोळ सुरू झाला आहे. या viral व्हिडिओमध्ये नवरी भर मंडपात घोरताना दिसते. एकीकडे लग्नविधी सुरू असताना डोक्यावर पदर घेऊन बसलेल्या नववधूला झोप अनावर झाली. त्यामुळे लग्नाची विधी सुरू असतानाच ती झोपी गेल्याचे व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहे. लग्नाचे विधी सुरू असताना नवरा आणि नवरी दोघेजण यज्ञकुंडाजवळ बसलेले दिसत आहेत, पण डोक्यावर पदर घेऊन बसलेली नवरी निद्राधीन झाल्याचे दिसत आहे. हा सगळा प्रकार नवरदेवच्या लक्षात आल्यानंतर तो तिला हळूच खुणवताना दिसत आहे. त्यानंतर नवरी झोपेतून जागी होते. हा viral video नेटकऱ्यांच्या पसंतीस उतरला आहे. शिवाय या व्हिडिओवर नेटकऱ्यांनी भन्नाट प्रतिक्रिया सुद्धा दिल्या आहेत. हा क्षण नवरीच्या कायम लक्षात राहील अशी एक मिश्किल प्रतिक्रिया देखील एका युजर्सने दिली आहे.